Audio Jungle.
बातमी आहे उमरखेड तालुक्यातील चातारी या गावातून. या गावात कॅनलचे पाणी अ, गावाच्या शेजारी आलेले आहे. त्यामुळे एका अ, गावात शेजारील अ, डावा कालवाचे गेट वर असल्यामुळे बसस्टँडजवळील एका घरात पाणी घुसले आहे आणि अशातच त्या इसमाचे नाव संतोष साहेबराव जाधव असे असून त्यांचे लहान बालकांना या पाण्यामुळे जीवाला धोका निर्माण झालेला आहे. तरी अ, या पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी सचिवांना सांगितले, पण तरी पण याकडे दुर्लक्ष केलेले आहे. तसेच कॅनल अधिकारी यांनासुद्धा या पाण्याची काहीतरी विल्हेवाट लावावी, तर त्यांनी पण दुर्लक्ष केलेले आहे. याला जबाबदार कोण आणि याचे अ, वरिष्ठांनी तात्काळ दखल घ्यावी. RAJHIRA न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
हां, आपलं नाव काय?
संतोष साहेबराव जाधव.
प्रॉपर?
चातारी.
चातारी. अं, हे म, क कशाबद्दल हे पाणी पाणी कशाचं आहे?
हे कॅलनचं पाणी.
कॅलनचं पाणी. बरं, आता तुमचं मत काय?
आमचं मध्ये पाणी काढून द्यावं कोणी.
हां,
कुणीकडे तरी पाण्याचं हे लावावं सोय.
असं.
हम्म.
बरं, तुम्ही कोणाला सूचना केली का नाही?
सूचना सचिवाला केली, सगळ्याला सूचना केली.
हां, मग काय म्हणले त्यांना?
सगळ्याला सांगितलं. हो, काढून देतो म्हणले.
असं का? किती दिवस झाले?
अं, दोन तीन दिवस झाले सांगून त्यांना.
पण काही त्याच्यावर दखल घेतला नाही?
नाही, प्रक्रिया काहीच झाली नाही. नाही, काहीच झाली नाही.
बरं बरं.
आणि आमचे छोटे छोटे लहान लहान लेकरं आहेत, त्यांना सांभाळण्यासाठी इथं आम्हाला घरी राहावं लागायला कामधंदे सोडून.
हां, बरं बरं.
हो.
याच्यावर काय अगोदर काय याच्यात जीवितहानी झालेले आहेत का काही तळ्यामध्ये?
हो हो, झाले आहेत, झाले आहेत.
किती झाले अशा?
पा पाच जण मेले आहेत सगळे.
हां, बरं. ठीक.